इकडं हर्षूला आणि मला पण जायचंय हॉस्पिटलला, त्याच्यामुळे मी चालले हॉस्पिटलला. सगळेच घरचे आजारी आहेत त्यामुळं.
आधी पहिलं मो कवर आण मोबाईलला.
तब्येती बघा.
हॉस्पिटलला जाण्याच्या आधी मला घ्यायचा होता पप्पांचा जो मोबाईल होता त्याच्यासाठी कवर, त्यामुळे आम्ही डायरेक्ट गेलो कवर घेण्यासाठी मोबाईल शॉपिंगमध्ये. तिथे एक मी कवर चॉईस केला आणि तो कवर घेतल्याच्या नंतरनं डायरेक्ट निघाले मी हॉस्पिटलकडे.
तर फायनली आपण इथं आलो हॉस्पिटलमध्ये आता, कारण की हर्षूला पण बरं वाटत नाहीये आणि माझी पण तब्येत ठीक नाही, त्यामुळे हा आहे हॉस्पिटल, हे आहे हॉस्पिटल. अगं पेशंट पेशंट पेशंटचं तोंड बघ. बघू. नमस्कार मित्रांनो, तर आजकाल I think इकडचं वातावरणच खराब झालेलं आहे, त्याच्यामुळे ना सगळेजण आजारी पडलेले आहेत. माझ्या घरात पण मम्मी, हर्षू आणि मामाच्या फॅमिलीत पण मामापासून घरात सगळे लहान मुलांपासून सगळेच आजारी आहेत. आणि इकडे हो का हा चिकू पण आजारी. चिकू इकडे ये बा. एकतर हा आजारी असला ना मला बिलकुल पण करमत नाही. इथं मांडी आहे माझ्या बाळात, पिल्लू इकडे या. त्याला मी गोड गोड बोलून त्याला म्हणलं की आपण व्हिडिओ बनवू, तेव्हा कुठे तयार झालाय. आयशा किती सुकलाय बघा तो, मला त्याला असं बघूच वाटत नाही बिलकुल पण. हाय मन, हाय हाय, असा असा हात कर, हाय.
हाय.
बरे आहेत का तुम्ही? Thank you. हाय. तर हा आजारी आहे, ह्याला खूप जास्त ताप होता, तीन दिवस झालं खूप कंटिन्यू ताप येत होता. आणि बाकीच्या म्हणजे माझ्या मोठ्या मामांची पण दोन मुली आहेत, तर त्यांना सुद्धा ताप वगैरे आला आणि त्या पण आजारी आहेत. तर माझा मामा पण आजारी आहे, घरामध्ये सगळेच आजारी पडलेले आहेत. I think viral आहे आणि ह्या उन्हामुळे वगैरे खूप जास्त त्रास होतोय. तर माझं एवढंच मत आहे ह्या व्हिडिओमधून की एवढं कडक भयंकर ऊन आहे, तर तुम्ही काळजी घ्या स्वतःची, फॅमिलीची. आणि विशेष म्हणजे ना जास्त फ्रीजचं पण खाऊ नका, कारण की अजिबात ते सूट होत नाही शरीराला आपल्या, कारण की आत्ताचं युग ओरिजिनल नाही आहे, ऑर्गॅनिक नाही आहे, त्याच्यामुळे खूप जास्त काळजी घ्या. नका हा ही आहे प्रजू, तर प्रजू सुद्धा आजारी आहे. प्रजू हाय बोल, हाय बोल, हाय.
कसे आहात विचार?
कसे आहे तुझे?
बरे आहेत का?
बरे आहे का?
व्हिडिओला आपल्या लाईक करा सांग, व्हिडिओला लाईक करायला सांग. चिकू व्हिडिओला लाईक करायला सांग. असं कर चिकू. उन्ही आली, वहिनी आली. आता हर्षूला पण आणले हॉस्पिटल मधून. हे दिलेत ना गोळ्या? गोळ्या दिल्यात ना?
हा, पप्पी द्या, पप्पी द्या, द्या.
<laughs> तर हर्षूला पण हॉस्पिटल मधनं आणलं आणि माझ्या पिल्लूला पण आणलं.
चला बाहेर. हा, बाय करा आता, बाय करा, बाय.
अयो. तर मित्रांनो असंच घरामध्ये अशी लहान मुलं आजारी असली ना बिलकुल पण मला करमत नाही. आणि त्यातली त्यात हे चिल्ल्या पिल्लांसोबत माझा वेळ खूप छान जात असतो आणि असं त्यांना बरं नाही वाटलं की असं लय नाराज नाराज वाटतं. एक तर मामाच्या घरी आलं ना की बाकीच्या मामांसोबत वगैरे मामां ते कसं जातात कामाला वगैरे, तर त्याच्यामुळे जास्त टाइम स्पेंड करता येत नाही. आलो की मी लहान मुलांच्यातच असते आणि मला आता त्यांना असं बघून मला बिलकुल पण करमत नाही, खूप वाईट वाटते. त्यामुळे मी भेटायला आले त्यांना आणि भेटून आता मी उद्याच्याला निघणार आहे, उद्या किंवा परवा दिवशी. तर पुण्याला जातानाचे पण ब्लॉगिंग आपल्या असणार, डेली ब्लॉग मी पोस्ट करते. सो तुम्ही कंटिन्यू आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि भरभरून प्रेम द्या. I hope की तुम्ही मला खूप जास्त प्रेम दिलेलं आहे आतापर्यंत आणि इथून पुढून देतात सुद्धा, याची सुद्धा मला गॅरंटी आहे. त्याच्यामुळे असंच कंटिन्यू आपल्या व्हिडिओमध्ये राहा आणि मला खरंच तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची खूप जास्त गरज आहे, कारण की बाहेर जाऊन काम करण्यासारखं काम करणं ते मला योग्य नाही वाटत आहे. म्हणजे कामाचं काय नाही, पण पहिल्यापासून यूट्यूबला काम केलेलं आहे आणि मला असं वाटतं की याच्यावरतीच मी असावं कायमस्वरूपी. सो तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट असू द्या, जेणेकरून मला माझ्या लाईफमध्ये मोटिवेशन भेटेल आणि मी खूप जास्त काम करेल, अजून कॉमेडी व्हिडिओज बनवेल, अजून वेगवेगळ्या ठिकाणी काम करेल. आणि बायचान्स जर मला चांगलं काही तुमचे आशीर्वाद लाभले तर नक्कीच मोठ्या पडद्यावरती सुद्धा दिसण्याची अपेक्षा मी माझ्याकडनं ठेवते.
आय आले, आय आले, आय मटन झाले, Mutton mutton.
हम्म हा आले. होय. Okay चला bye guys, take care, love you.
माझी उमानी किती थोडं आता तुझी बचाचे मला, आता तुझी बचाचे मला.
मीच केले थांब.
अरे कार्तिक,
आज पप्पा पाजणार आहेत औषध.
पप्पा पाजणार का औषध? मामी एक टोपान इकडे बी टाकायचं.
हा. आले मग टाकून आले, तोपर्यंत वापस आली काय आजार पडले.
काय शरीर जरा बांधून लावू काय डोक्यात
हे काय मिक्स ठेवली
चिक्या, अरे चिको औषध पे.
तापाची गोळी बिळी नव्हती का घरात? त्याला एवढा ताप येऊन तर बसला होता घेऊन.